अजितदादा तुम्ही दौलतची काळजी करू नका, मानसिंग खोराटे. मला मिळत असलेल्या पाठिंब्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार व आमदार राजेश पाटील यांनी धसका घेतला असून दौलत कारखान्याला रिकव्हरीच्या आडून घेरण्याचा त्यांचा कुटील डाव आहे, तो जनताच हाणून पाडणार आहे. दौलत चालवण्यासाठी मी सक्षम असून त्याची काळजी कुणीही करण्याची गरज नसल्याचं अथर्व दौलतचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितलं. नेसरी येथील मेळाव्यात केलेल्या आरोपांचे खंडन हलकर्णी येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी केलं.
मी मानसिंग खोराटे. सध्या मी उमेदवार म्हणून येणाऱ्या 20 तारखेला निवडणूक होणार आहे, त्या निवडणुकीमध्ये उभा आहे. तर या अनुषंगाने आमच्या प्रचार दौरे आणि मेळावे चालू आहेत. 16 तारखेला नेसरीमध्ये आमचा एक जंगी मेळावा झाला, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त ऊस उत्पादक शेतकरी आणि त्याच्याशी संबंधित आजरा गडहिंग्लज चंदगडमधले घटक एवढेच हजर होते. तरी असतेवेळी देखील अभूतपूर्व अशी गर्दी जी कधीही घडली नव्हती, नेसरीमध्ये कधीही इतकी जमली नव्हती, इतकी गर्दी तिथे जमली आणि कदाचित ती गर्दी पाहून बऱ्याच जणांनी त्याचा धसका घेतला आणि लगेचच दुसऱ्या दिवशी आपल्या इथल्या उमेदवारांनी, आपल्या इथल्या आमदारांनी दुसऱ्या दिवशी अजितदादांची ताबडतोब सभा लावली. त्या सभेमध्ये कदाचित एवढी माणसं येऊ शकली नाही, बरीचशी कर्नाटकहून आली होती वगैरे वगैरे, काय असेल ते असेल. मिनी बस बऱ्याचशा दिसत होत्या, सगळ्यांना माहीत आहेत मिनी बस काय महाराष्ट्रात नसतात, कर्नाटकमधूनच येतात. तर इथपर्यंत सगळं काही ठीक होतं, पण त्याच्यानंतर आल्यानंतर जे काही अजितदादा बोलले त्याच्यावर मला बोलायचं आहे. ज्या बातम्या आलेल्या आहेत आज, दौलतच्या रिकव्हरीचे गौडबंगाल काय किंवा दौलत खाली करा आम्ही चालू. सगळ्यात पहिलं मला सांगायचं आहे की अजितदादांचे बरेचसे कारखाने आहेत, कसे आहेत काय आहेत मला त्याच्यावर जायचं नाही, पण मला एवढं म्हणायचं आहे की त्यांना साखर कारखानेदारीतलं सर्व ज्ञान आहे म्हटलं तरी काही हरकत नाही. असे असतेवेळी देखील दौलतची रिकव्हरी कमी जेव्हा तुम्ही म्हणता त्यावेळी तुम्हाला मी सांगू इच्छितो, हे मला समजावून सांगण्याची खरं तर गरज नाही लागली पाहिजे होती तुम्हाला, तरी मी सांगू इच्छितो की आम्ही बी हेवी मोलॅसिसपासून अल्कोहोल बनवतो. ज्यावेळी बी हेवी मोलॅसिसपासून अल्कोहोल बनवतो त्यावेळी साखरेचा काही अंश हा मोलॅसिसमध्ये टाकला जातो आणि त्याच्यामुळे साखरेची रिकव्हरी कमी येते, पण अल्कोहोलचं उत्पादन जास्त होतं आणि त्याच्यामुळे ते गणित व्यवस्थित बनतं.
त्याच्या पुढं जाऊन मला सांगायचं आहे की जरी ह्या रिकव्हरी तुम्हाला कमी दिसत असेल तरी देखील शेतकऱ्यांचं पेमेंट जे आहे आपल्या इथल्या, ते आपल्या भागातली उच्चतम रिकव्हरी जी आहे त्या अनुषंगानंच केलं जातं, ना की माझी रिकव्हरी काय येते किंवा दौलतची रिकव्हरी काय येते ह्याच्यावर नाही केलं जात. त्याच्यामुळे दौलतच्या रिकव्हरीचं गौडबंगाल काय हे मला समजावून सांगायला लागतंय अजितदादांना, याचं मला थोडंसं वाईट वाटतंय. दुसरी गोष्ट, कारखाना आम्ही सक्षमपणे चालवू, दौलत खाली करा, सक्षमपणे चालू, दौलत खाली करा. दौलत हा 2010 साली खाली झाला होता, त्यावेळी तुम्हाला का सुचलं नाही काय हा कारखाना चालवायचा? आज अजितदादा तुम्ही इथं येऊन म्हणताय की कारखाना आम्ही सक्षमपणे चालवू. 2010 ते 2019 या 9 वर्षात दौलत कारखान्याच्या अनुषंगानं शेतकरी, कामगार, आणखीन तोडणी वाहतूकदार यांचे काय हाल झाले हे तुम्हाला दिसले नाहीत? आज आम्ही व्यवस्थित चालवतोय म्हटल्यावर तुमच्यात पोटशूळ आलं किंवा आज राजकारणामध्ये तुमचे उमेदवार उभे आहेत म्हणून तुम्हाला सुचतंय की कारखाना खाली करा, आम्ही सक्षमपणे चालवू. का आला नाही तुम्ही 9 वर्षामधले चालवायला? त्यावेळी का तुम्हाला ही दुःख दिसली नाही? तेव्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो, कारखाना सक्षमपणे चालवायला तुमची गरज नाही आहे. मी खूप सक्षम आहे हा कारखाना सक्षमपणे चालवायला. दुसरं, हा मेसेज सर्वांच्या समोर, सर शेतकरी बंधूंच्या समोर पोचवायचा आहे की अजून सुद्धा दौलतला राजकारणात ओढलं जात आहे. नाही नाही ते आरोप करून. तुम्हाला काही आरोप करायचे असतील तर दौलत सोडून बाहेर कुठेही करा, चालेल. आज कारखाना व्यवस्थित चाललेला आहे आणि त्याच्याकडे आता तिरक्या नजरेनं बघू नका. आणि ह्या तुमच्या अजितदादाने आज येऊन हे प्रूव्ह केलेलं आहे. पूर्वी जे आम्ही पत्र दाखवलं होतं, जे आपल्या आमदारांनी अजितदादांना दिलं होतं क्रशिंग लायसन्स देऊ नये, कदाचित यात त्यांचा पण सहभाग होता की काय हे जवळपास कालच्या सभेमध्ये प्रूव्ह केलेलं आहे. तेव्हा दौलतच्या नजरेनं, वाईट नजरेनं बघू नका. कारण मी सांगू इच्छितो, आम्ही सरळ मार्गी माणसं आहोत. सरळ मार्गानं एक एक पायरी वर चढत, मी माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर स्वच्छ प्रतिमा असलेला एक एक पायरी वर चढत मी ह्या कारखानदारीत घुसलेलो आहे. आज माझ्यावर कुठल्या ED CBIच्या केसेस नाही आहेत किंवा माझे कुठले कारखाने कमी दरानं घेऊन खिशात टाकलेले नाही आहेत. त्याच्यामुळं माझ्यावर आरोप करतेवेळी अजितदादा असू देत किंवा त्यांना सांगणारे, माहिती पुरवणारे राजेश पाटील असू देत, यांनी विचार करून आरोप करावा. मी कोणीही कितीही मोठा व्यक्ती असेल तर मी प्रत्येक आरोपाला उत्तर द्यायला खंबीर आहे. तेव्हा माझ्याकडे बघतेवेळी जरासं जपून बघा.
नमस्कार.
9-10ला कारखाना <clears throat> बंद पडला तेव्हापासून 2009 पासून ते 2018पर्यंत एकदा तरी राजेश पाटलांनी हा कारखाना चालू करण्यासाठी कधी आंदोलनात भाग घेतला किंवा कधी शेतकऱ्यांची विचारपूस केली का? जो कारखाना त्यांच्यामुळे बंद पडला, कारण कारखाना इतकी वर्ष हा त्यांच्याच ताब्यात होता, त्यांच्या नाकर्तेपणामुळे दौलत बंद पडला होता आणि तो बंद पडलेला दौलत का साखर कारखाना चालू करण्यासाठी तमाम शेतकऱ्यांनी प्रयत्न केला, कामगारांनी प्रयत्न केला, इतर जे दौलतच्या बाहेरचे सगळे सभासद होते त्यांनी प्रयत्न केला, मात्र कधीही विद्यमान आमदार राजेश पाटील यांच्याकडून तो प्रयत्न झाला नाही. आणि आज रोजी जो कारखाना बंद पडलेला खोराटे साहेबांनी घेतल्यानंतर एवढा सुव्यवस्थित चालू आहे, आज कोणाची हिंमत नाही एक वेगळ्या वाईट नजरेनं कारखान्याकडे बघायची. आणि अशा अवस्थेत जर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार जर म्हणत असतील की आज हा कारखान्याचे गौड बंगाल काय किंवा रिकव्हरीचा विषय काढत असतील किंवा तुम्ही त्यांना जावं म्हणत असाल तर साहेब ह्याला कारणीभूत असणाऱ्या नेत्यांना आम्ही कधीच कधीच ह्या दौलत कारखान्यावरती फिरायला देखील देणार नाही, लक्षात घ्या. कारण ज्या नाकर्तेपणामुळे तुम्ही हा दौलत कारखाना बंद पडलाय, भविष्यात ह्या कारखान्याविषयी बोलायचा अधिकार तुम्हाला नाही आणि जाणीवपूर्वक जर बोलायचा जर प्रयत्न केला तर आम्ही सगळे सभासद, शेतकरी, कामगार सक्षम आहोत तुमचा हे करायला.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.